नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ओमकार फुंडेकर, मॅनेजिंग डिरेक्टर, स्वयंभू उद्योग वाहन. आज आपण आलो आहोत चेंबूर इथे. या ठिकाणी एक बिझनेस व्हॅन म्हणजे धनंजय मेश्राम माही एंटरप्राइजेस या बिझनेस नेमचं उद्घाटन करायला. ही जी फूड व्हॅन आहे ही चेंबूर इथे उभी झाली आहे. ह्या फूड व्हॅनला आम्ही फॅब्रिकेशनमध्ये काय काय दिलं हे तुम्हाला सांगतो. ह्यांच्या फूड व्हॅनला आम्ही दोन किचन काउंटर, म्हणजे एका इथे दोन गॅस शेगड्या, वॉश बेसिन, एक मुव्हिंग काउंटर जिथे त्यांचं पूर्ण खानावळ ते प्रोड्यूस करू शकतात, 100 लिटर पाण्याची टाकी आणि आतमधला लाईट सेटअप, हे पूर्ण आम्ही त्यांना कस्टमाइज करून दिलं. अँड आउटर फॅब्रिकेशनला जसं तुम्ही पाहू शकतात, आम्ही दोन्ही साईडला एक एक्स्ट्रा स्पेस दिले जिथे लोक त्यांची ताटं ठेवू शकतात. ॲज वेल ॲज तुम्ही हा ॲडिशनल 2 फुटाचा काउंटर दिलाय, ज्याच्यानी अजून ह्या गाडीची स्पेस वाढते, त्याच्यामध्ये अदर युटिलिटी तुम्ही ठेवू शकता. ही जी फूड व्हॅन तुम्ही जी पाहताय ही धनंजय मेश्राम हे लाभार्थी यांची आहे. यांचा वय 44, ऑलमोस्ट 50च्या रेंजमध्ये आहे. धनंजय मेश्राम यांचा स्वतःचा पेपर डिस्ट्रीब्युशनचा व्यवसाय कमीत कमी 15 ते 20 वर्ष अगोदरपासून. यांना एक फूड व्हॅन संकल्पना ही सुरू करायची होती, म्हणून यांनी आपल्या दादर ऑफिसला भेट दिली. जेव्हा ते दादर ऑफिसला आले, त्यांना आम्ही हे जे प्रकल्प आहे आपल्या स्वयंभू उद्योग वाहनचं, विना तारण, विना व्याज, विना जामीनदार आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम याच्यातून 25% सबसिडी या योजनेतून आपण ही व्हॅन करून दिली आहे. तुम्ही जसं पाहू शकतात, ही जी बँकेचे प्रकल्प जे झालंय ते state bank of India Chembur branch इथूनही झालंय. म्हणजे जे काही प्रकल्प होतात हे प्रॉपरली नॅशनलाइज बँकेमधून होतात. ॲज वेल ॲज याचं फॅब्रिकेशन जे होतं हे A to Z RTO नॉर्म्सच्या हिशोबाने होतं.